नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 7 जानेवारी 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. या माझ्यासोबत. दादा, व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी सोनी 1955ला 9 कॅरेट. Sony variety. काय नाही, भाव जरा बरे वाटतात आज. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल 48. काय म्हटलं? द्या ना लेबल एकदा पाहूया. 2100 रुपयाला 10 कॅरेट, 210. बरोबर. समाधानी आहात दादा? थोडं इथं थांबा ना. कोणतं गाव कोणतं आपलं? तालुका पेठचा. काल जरा कमी होते भाव, आज वाढले थोडेफार. आवक कमी झाली का त्याच्यामुळे? पार्टनर आहेत का? पार्टनर ना यूट्यूबला येतं. हा बदला माल आहे ना दादा, दुधी भोपळा बदला माल गेलेला आहे आज.
हाँ हाँ, लेबल दिया ना मैंने. काय माणूस
90 रुपये कॅरेट, 18 नग.
उठा उठ, करना भाई, करना, चलना करना, चलना करना.
हां, झालं दादा. गिलके एक मिनिट, 2100 रुपयाला 6 कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे? वनिता व्हेरायटी. भाव कमी झाला ना, नाराज झाले ते आता. काय
नाराज झाला तू, बोला ना काही आज.
किती म्हटले? 500 किती?
511, 511.
511 511 रुपये कॅरेट.
ते काय गेले
कोणते पुढचे का? बघ, 511 रुपये कॅरेट.
सत्य युट्यूब घे, नाराज झाला ती.
कामात आहेत ना ते
तुला पाहिजे तो युट्यूबला. ए वर तोंड करे, सांग.
दादा? इकडून या ना, इकडून.
लय लय पवारी मारतो तू.
किती कॅरेट आणले दादा आज?
22
वांगे आणले ना?
हो वांगे.
अच्छा अच्छा. पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी कोणती? मेघना.
ना
समाधानी आहात का दादा?
नाही.
नाही? किती भाव पाहिजेत?
700 रुपये
700 तरी पाहिजेत. होता पण आता थोडा कमी झाला. 700 काय याला 850 900 भाव होता एका हप्त्यापूर्वी.
होते ना.
बरं, तुमचं काय भाव गेला दादा?
आमच्या गेले 500 रुपये.
500 रुपये कॅरेट. मेघना वांगे आणलेले त्यांनी पण. अशा प्रकारचा माल आहे.
100 रुपये नाही.
युट्यूबला येणार तुम्हाला.
ठीक आहे, चला धन्यवाद दादा. मी व्हेरायटी कोणती दादा?
नाही, माझी नाही, गाडीतले आमच्या दुसरे.
मेघना वांगे 3200 रुपयाला 5.5 कॅरेट.
काय माहिती कोणती व्हरायटी कोणती काय सांगता, शेतकरी नाही.
मेघना असेल.
काय सांगता येणार, आमच्या गाडीतलं असं.
गावठी वांगे बघू द्या ना. 681 रुपये कॅरेट. जरा अशा प्रकारचं कारलं गेलेलं आहे, 385 रुपये कॅरेट. जरा कारले तुमचे आहेत का? 4100ला 10 कॅरेट. ठीक आहे. हे कारल्याचं आहे ना? व्हेरायटी कोणती दादा? आर्यन व्हेरायटी. ते कमी झाले बघ, 240 रुपये कॅरेट काकडी. ही कोणती व्हेरायटी? ते हिचं माहीत नाही. 6500 रुपयाला 20 कॅरेट शाईन काकडी. हे सर्व शाईन व्हेरायटी. ही कोणती व्हेरायटी दादा? 361 रुपये कॅरेट काकडी. व्हेरायटी कोणती आहे?
तिने सांगताय ना.
धन्यवाद. आजचे दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत. हा नाही, माझं नाही, शेतकरी येईल काय माहिती.
साई सागरला
आजचे दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत 500 ते 550 रुपये कॅरेट सरासरी भाव. 500 ते 550 रुपये कॅरेट.
आहे का बरं याच्या?
आता सुपर माल आहे ना हो?
हा माल सुपर आहे.
आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 200 ते 250 रुपये कॅरेट. कॅरेटमध्ये 10 किलो वजन राहतं. 200 ते 250 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. या मालांचा लिलाव झालेला आहे. काय भाव देता दादा?
100ला सरकारी बाजार.
सरकारी <laughs> 100 रुपयात 20 किलो माल म्हणजे 5 रुपये किलो का?
अहो जास्त भरेल ते 24 किलो भरेल.
किती आहे? हां, 5 रुपये किलो. 100 रुपये कॅरेट, 20 किलो माल टोमॅटो.
100.
काय भाव मागता तो?
भाव 600 रुपये सांगितला, 550 ना दिलाय. 6 रुपये सांगितलं.
550 रुपये कॅरेट. 550 ना?
550.
550 रुपये कॅरेट, 20 किलो माल. काय भाव चालू आहे दादा? सुपर माल नाही का?
एवढा सुपर संपला.
हा काय भाव त्याला?
काय 150 150
150 रुपयाला 5 किलो, म्हणजे 30 रुपये किलो. सुपर माल काय भाव गेला?
सुपर माल 70 रुपये.
70 रुपये किलो. ठीक आहे, चालेल.
हे इकडे लेबर.
एक माल हा व्हेरायटी कोणती?
ही व्हरायटी फाल्गुनी खालची.
फाल्गुनी, 2410 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाले?
2410, 20, 30 पर्यंत.
3000पर्यंत.
तीन तर नाही ऐकलं बाबा.
कोणता वाल आहे मामा?
हा अंकुर नाही, कुरमुरा.
अंकुर वाल आहे का कोणता? कुरमुरा वाल 2000 रुपये क्विंटल.
अंकुर नाही जात, निलावाला नाही चालत.
2000 ना? 2000 रुपये क्विंटल कुरमुरा वाल नाही का?
हो, कुरमुरा.
2355 रुपये क्विंटल कुरमुरा. लेबल आहे का याचं? 2355 रुपये क्विंटल. जरा कुरमुरा वाल.
1700 1800 पर्यंत.
हे पण तेच आहे ना? अशा प्रकारच्या पिठाचे भाव झालेले आहेत 1300 रुपये क्विंटल. वालपापडी ना?
वालपापडी.
1700 रुपये क्विंटल वालपापडी.
लेवल दाखव त्यांना पण.
लेबल आहे का दादा?
आहे ना लेबल. 1700.
1700 रुपये क्विंटल. ठीक आहे, घ्या तुम्ही.
त्यात करा ना माल.
1850 रुपये क्विंटल वालपापडी. ठीक.
दादा, व्हेरायटी कोणती हो?
हा,
काय म्हटले?
आमदारी.
नामधारी व्हेरायटी. 1900 रुपये क्विंटल. लेबल आहे का याचं? लेबल द्या ना एकदा. 1900 रुपये क्विंटल. हे घ्या.
का मला
अरे यार, लेबल पडला तर.
पाहुणे कामात हे झालं ना
दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
हा,
भाव
2300 2200.
2200पर्यंत आहे का? धन्यवाद. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. दादा नमस्कार, आज काय आलं तुम्ही?
कुबी कुबी.
कोणती व्हेरायटी? कोणती?
माय सेंट आहे.
Saint variety. काय भाव गेले दादा?
8 रुपये.
8 रुपये म्हणजे 800 रुपये क्विंटल. ठीक आहे. कोणती म्हटली व्हेरायटी कोणती?
चांदवडीचा.
चांदोडी कोथिंबीर. 1180 रुपये शेकडा.
1000.
1180 रुपये शेकडा. 1180 रुपये शेकडा. जळगाव बदामी. अजून दुसरं नाव काय येईल?
गावठी म्हणते.
गावठी कोथिंबीर 1800 रुपये शेकडा. अच्छा, ठीक आहे.
नहीं, तुमने बोला 1000 तक लड़े, अपन 1165 गया वो.
शेपू गेले
आठों ने नहीं लिया, आठों ने नहीं.
बघू दादा. 1165 रुपये शेकडा. 3000 रुपये शेकडा मेथी. 3000 रुपये शेकडा.